नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. होळी आली आहे, मग आजची रेसिपी पुरणाची पोळी. हीच पुरणाची पोळी अगदी कमी वेळात आणि झटपट कशी बनवायची ते आज पाहूयात. इथे मी एक वाटी मापून हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी कुकरमध्ये शिजवणार आहे. त्यासाठी इथे मी कुकरमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी आपल्याला थोडा वेळ गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की त्यामध्ये आपल्याला धुवून हरभऱ्याची डाळ शिजण्यासाठी टाकायची आहे. इथे मी हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता धुतलेली डाळ आपल्याला कुकरमध्ये गरम झालेल्या पाण्यामध्ये शिजण्यासाठी सोडून द्यायची आहे. ही डाळ आपण सहा ते सात शिट्ट्या होईपर्यंत कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. डाळ आपली शिजत आहे तोपर्यंत आपण गव्हाच्या पिठाची कणिक मळून घेऊयात. इथे मी मैद्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा आपलं खाण्याचं तेल टाकलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून थोडं थोडं पाणी घेऊन याची घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी कणिक मळून घेतलेली आहे. मळून झालेल्या कणकीला थोडं तेल लावून आणखी थोडा वेळ असंच मळून घ्यायचं आहे. यामुळं कणिक आपली छानपैकी मऊ होते. कणिक मऊ झाली की पोळ्याही आपल्या मऊसूद आणि छान होतात. कणिक आपली मळून झालेली आहे. इथे आपली कुकरमध्ये डाळही शिजून झालेली आहे. अशा प्रकारे डाळ शिजली आहे कधी बघायची. आता एका चाळणीच्या साहाय्याने ही डाळ मी नितळवून घेणार आहे. या डाळीतील आपल्याला येळवणी डाळीचं पाणी काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी डाळीचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि डाळ ही शिजून झालेली आहे. शिजलेली डाळ आपल्याला पेल्याच्या साहाय्याने एकसारखी मऊ करून घ्यायची आहे. इथे मी सपाट बुडाचा ग्लास घेतलेला आहे आणि या ग्लासने ही डाळ एकसारखी अशा प्रकारे मऊ करून घेणार आहे. अशा प्रकारे डाळ मऊ केली तर आपलं पुरण पटकन परतलं जाईल. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये एक चमचा बडीशेप टाकून घ्यायची आहे. ही बडीशेप मी पुरणामध्ये घालून घेणार आहे. बडीशेपमुळे पुरणाची पोळी चवीला खूपच छान लागते. ही बडीशेप आपल्याला थोडा वेळच भाजून घ्यायची आहे, हलकीशी गरम करून घ्यायची आहे. बडीशेप गरम झाली की आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही पावडर करून घ्यायची आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पावडर करण्यासाठी ठेवून देते. इथं आपली हरभऱ्याची डाळ शिजवून चांगली अशी बारीक करून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी डाळ बारीक करून घेतलेली आहे.
आता कढई गॅसवरती तापत ठेवूया. ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीने मी एक वाटी गूळ घालून घेतलेला आहे. गूळ गरम झाला की यामध्ये आपण हरभऱ्याची डाळ जी आपण बारीक करून ठेवलेली आहे ती परतण्यासाठी गुळामध्ये टाकून घेऊयात. इथे मी शिजवलेली थोडी डाळ शिल्लक ठेवलेली आहे. ही डाळ मी आमटीमध्ये वापरणार आहे. आता आपला डाळ आणि गूळ आपल्याला एकसारखं परतवून घ्यायचं आहे. परतताना तुम्ही बघा गूळ चांगला डाळीमध्ये एकसारखा मिक्स झालेला आहे. यामध्ये मी पुरणाच्या पोळीला रंग येण्यासाठी यामध्ये थोडा फूड कलरही टाकलेला आहे. याने पुरणाला आपला रंग छान आलेला आहे. आता हे पुरण आपल्याला थोडा वेळ घट्ट होईपर्यंत असंच परतून घ्यायचं आहे. पुरण परतून झालं की त्यामध्ये आपण बडीशेपची पावडर टाकून घेतलेली आहे. ही बडीशेप मी बारीक करताना त्यामध्ये थोडी साखर वापरलेली आहे, त्यामुळे अशी दिसत आहे. आता एक छोटा चमचा वेलची पावडर आणि एक छोटा चमचा सुंठ पावडर यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. आता हे तिन्ही जिन्नस आपल्याला पुरणामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे पुरण थोडा वेळ आपल्याला घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. या तिन्ही जिन्नसमुळे आपली पुरणपोळी चवीला खूपच छान लागणार आहे आणि या पुरणपोळीचं पचनही चांगलं होणार आहे. अशा प्रकारे आपलं पुरण परतून झालेलं आहे. याचा सुगंध खूप छान येत आहे. इथे आपली कणिक जी मळून मगाशी ठेवली होती तीही भिजून चांगली तयार झालेली आहे. गॅसवरती आपला तवाही गरम झालेला आहे. आता एक छोटासा कणकीचा गोळा घेऊन त्यामध्ये आपण पुरणाचा उंडा करून अशा प्रकारे भरून घेणार आहोत. मी अशा प्रकारे पुरणपोळीचा उंडा तयार करून घेतलेला आहे. आता ही पुरणपोळी आपल्याला पोळपाटावरती अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघा पुरण आपलं पोळीच्या चारी बाजूला एकसारखं पसरलं गेलेलं आहे. आता ही पुरणपोळी तव्यामध्ये टाकून दोन्ही बाजूला एकसारखी भाजून घ्यायची आहे. पुरणपोळी भाजताना आपल्याला याला तेल खूप सारं लावायचं, म्हणजे पुरणपोळी खूप छान होते. तुम्ही बघा पुरणपोळी आपली टम्म अशी फुगलेली आहे आणि खरपूसही भाजली गेलेली आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्याही पुरणपोळ्या बनवून घेणार आहोत. पुरण बनवताना यामध्ये मी बडीशेप, सुंठ आणि वेलची पावडर वापरली होती, त्यामुळे ही पुरणपोळी अगदीच चवीला छान लागणार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. या होळीला अशीच पुरणपोळी बनवा आणि कशी झाली आहे ती मला कमेंट करून नक्की सांगा.
अशा प्रकारे आपली पुरणपोळी टम्म अशी फुगली गेलेली आहे. आता ही पुरणपोळी आपण दोन्ही बाजूला एकसारखी भाजून घेऊयात. पुरणपोळीला आपल्याला तेल खूप सारं लावायचं आहे. तेल लावल्याशिवाय पुरणपोळी छान होतच नाही. तुम्ही बघा, दोन्ही बाजूला आपली पुरणपोळी एकसारखी भाजली गेलेली आहे. अशा प्रकारे आपल्या पुरणपोळ्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. याला रंगही खूप छान आलेला आहे आणि दिसतानाही चांगल्या दिसत आहेत. खातानाही या तेवढ्याच टेस्टी लागणार आहेत. तुम्हाला ही पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Ba ba da ba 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 da ba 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 da ba da ba da ba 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 da ba ba. Ba ba da.